आठ मच्छी आली, मच्छी आली. बघा मित्रांनो, आमची अशी ही पद्धत मच्छी पकडायची. याला पाग म्हणतात. दिसते ना तुम्हाला? <laughs> वा. एक बी नाही, काहीच नाही आलेलं आहे. आता तर एकदम रिकामा पाग गेला. चला बघूया पुढे जाऊन. आपल्याला पार थेट तिकडे जायचं आहे.
शेतान जायचं आहे.
<laughs> पिशवी घ्या भैया, चिखलात चालता येत नाही. चला पाहूया, बघू किती मच्छी मिळणार आहे आपल्याला. बघा माझे मिस्टर किती फास्ट चालतात, पण मला चालताच येत नाही. मच्छी इथं गेली. याला आसू सांगतात, आसूने पण मच्छी पकडतात. आसू मारून बघा हो.
असून पाक मारला.
हा पाग, ही आसू, ही पिशवी.
आलेला रेला तर समजते ना. एक आले वाटतं. बघा मित्रांनो, एक मच्छी पकडले. हातांसारखी धरा, दाखवा हो. अशी धरा. ये.
ते मारतो.
हो, मच्छी बघ किती पळायला लागले. काय नाही, सगळी पळून गेली. उशीर झाला आम्हाला पाग टाकायला. एक आला, एक आला, एकच आला. इतकी मच्छी पकडली. मच्छर अगरबत्ती पण सोबत घेऊन आलेलो आहे. मच्छर खूप आहे तिथं. खाडी.